बातमी आहे सुरेश धस यांच्या संदर्भातील. चौदा जूनला बैठक झाली, तीन कोटींचं डील झालं असं सुरेश धस यांनी आरोप केलाय. आका म्हणाले तीन कोटी आणा, धस यांनी म्हटलंय. आकासह मोठ्या आकाला पन्नास लाख दिले असा आरोपही सुरेश धस यांचा आहे. अजितदादा पाया पडतो पण मुंडेंचा राजीनामा घ्या अशी मागणी सुरेश धस यांनी जाहीर सभेत केली आहे.
स्वतःची तुंबडी भरण्यासाठी ते कोणाचंही मुंडकं कापायला अजिबात मागं पुढं पाहायला ना पाहत नाहीत. अशा प्रकारची नवीन संस्कार संघटित टोळी तयार करण्याचं काम वालूबाबा यांनी केलेलं आहे. आणि वालूबाबांचे म्हणजे आका, आणि ह्या आकांना त्याच्यापेक्षा मोठ्या आकाचा परिपूर्ण आशीर्वाद असल्याशिवाय हे झालेलं नाही, हे नम्रपणे या ठिकाणी सो रामशास्त्री प्रभुणेंनी याच पुण्यामध्ये पवित्र न्यायदानाचं काम केलं, ज्याची आज सुद्धा चर्चा होती. रामशास्त्री प्रभुण्यांचा बाणा मनामध्ये ठेवून भविष्यामध्ये सुद्धा हे चिलेपिले जे लेकरं बाळं आहेत यांचं छत्र ज्यांनी हरपून घेतलंय तो आका असो नाही तर आकापेक्षा मोठा आका असो, यांना फाशीच झाली पाहिजे, ही आमची सगळ्यांची मागणी राहील. शंभर अकाउंट सापडलेत वालू बाबाचे, शंभर शंभर अकाउंट सापडलेत. पन्नास अकाउंटच्या पुढं ईडीकडे चौकशी जाती. मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतो, हे जे अकाउंट सापडलेले त्याचं स्पेशल ईडीकडे जाऊ द्या, एवढेच हात जोडून पाया पडून विनंती करतो.